या बातमीपत्राचे प्रायोजक आहे SAGL निधी लिमिटेड. प्रगती तुमची, त्याला साथ आमची. आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी, SAGL निधी लिमिटेड. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक. शुक्रवार दिनांक 19 नोव्हेंबर रोजीच्या त्रिपुरारी पौर्णिमेचे औचित्य साधत श्री गोंदेश्वर सेवा संघाच्या वतीने शहरातील पुरातन अशा हेमाडपंथी शैलीतील गोंदेश्वर मंदिरात हजारो दिव्यांची आरास करून परिसर लखलखाट करण्यात आला होता. हे नयनरम्य दृश्य आपल्या डोळ्यात साठवून ठेवण्यासाठी सिन्नर येथील शिवभक्तांनी गर्दी केली होती. यावेळी श्री गोंदेश्वर मंदिरातील शिवलिंगास व गाभाऱ्यास शृंगार करत आकर्षक अशी सजावट करण्यात आली होती. कार्तिक शुद्ध पौर्णिमा म्हणजेच पंती पौर्णिमा, त्रिपुरारी पौर्णिमा या दिवशी प्रत्येक मंदिरात त्रिपुवाती लावल्या जातात. विशेष करून शिवमंदिरात दिव्यांची आरास केली जाते. या सणाला देवदिवाळी देखील म्हणतात. या दिवशी घरोघरी देखील दिव्यांची आरास केली जाते. याच दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासूर नावाच्या असुराचा वध केला होता, म्हणून हा दिवस त्रिपुरारी या नावाने ओळखला जातो. हा दिवस साजरा करण्यामागे एक दंतकथा प्रसिद्ध आहे. ती अशी की तारकासुराच्या वधानंतर त्याच्या तीन दैत्य पुत्रांनी ब्रह्मदेवाला कठोर तपश्चर्या करून प्रसन्न केले. थोरला तारकाक्ष, मधला विद्युन्माली आणि धाकटा कमलाक्षने ब्रह्मदेव प्रसन्न झाल्यावर त्यांच्याकडून अढळ अशा तीन अद्भुत स्थानांचा वर मागितला. ही तीन स्थाने त्रिपुरे म्हणून ओळखली जायची. देवांनी मदतीसाठी भगवान शिवशंकराचा धावा केला. महादेवांनी असंभव गोष्ट संभव करून एका बाणात त्रिपुरी भस्म करून टाकली, अशी आख्यायिका सांगितली जाते. चातुर्मासातील 4 महिने भगवान विष्णू शेष सागरात विश्रांती घेत असल्यामुळे त्यांच्या वाटणीची कारभाराची सूत्रे महादेवांनी आपल्या हाती घेतली. त्याच वेळेस त्रिपुरासुरा नावाच्या दैत्याने पृथ्वीवर हाहाकार माजवला होता. ब्रह्मदेवाकडून वरदान मिळाल्याने तो उन्मत्त बनला होता. त्याला नियंत्रणात आणण्यासाठी, त्याचा नायनाट करण्यासाठी सर्व देवतांचे समूह महादेवांकडे आले. तेव्हा महादेवांनी त्रिपुरासूर नावाच्या दैत्याचा वध करून भगवान विष्णूंची भेट घेतली. तसेच 4 मासांचा कार्यकाळ संपून वैष्णिक व्यवहाराची सूत्र विष्णूंच्या हाती सोपून महादेवांनी तपश्चर्याला जाण्यासाठी प्रयाण केले. हरिहराची ही भेट अविस्मरणीय ठरली. म्हणून या दिवशी जो नरनारी या दोघांचे स्मरण करून बेल तुळस वाहतो, श्रद्धेने प्रार्थना करतो, त्याला मरणोत्तर वैकुंठ प्राप्ती होते, असा आशीर्वाद महादेवांनी दिला. म्हणून वैकुंठ चतुर्दशी पाठोपाठ त्रिपुरी पौर्णिमा हे दोन्ही सण दिवाळीसारखे जल्लोषात साजरे केले जातात. देवांची परस्पर भेट आणि आनंद सोहळा देवदिवाळी म्हणून सुद्धा साजरी केली जाते. त्रिपुरा पौर्णिमेला चातुर्मासाची सांगता होते.
याच्या आदल्या दिवशी म्हणजे वैकुंठ चतुर्दशीला विष्णूंची सहस्र नावे घेऊन बेल आणि महादेवांना रुद्र म्हणत तुळशी पाने अर्पण केली जातात. त्रिपुरारी पौर्णिमेला त्रिपुर प्रकारची वात करून शंकरासमोर दिवा लावला जातो. तसेच घरात, मंदिरात, परिसरात शेकडो दिव्यांची रोषणाई केली जाते. म्हणूनच सालाबादप्रमाणे याही वर्षी गोंदेश्वर सेवा संघाच्या वतीने श्री गोंदेश्वर मंदिर परिसरात आकर्षक अशी सजावट करून परिसरात हजारो दिव्यांची आरास करून परिसर लखलखाट करण्यात आला होता. सोबत शिवलिंगास आकर्षक शृंगार करून गाभारा आकर्षक असा सजवण्यात आला होता. ही आरास आणि हे नयनरम्य दृश्य आपल्या डोळ्यांत साठवण्यासाठी सिन्नरकरांनी देखील मोठी गर्दी केली होती. यासाठी श्री गोंदेश्वर सेवा संघातील सदस्यांनी विशेष अशी मेहनत घेतली. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह रोहन भावसार.
कार्तिक शुद्ध पौर्णिमेचे औचित्य साधून सालाबादप्रमाणे श्री गोंदेश्वर सेवा संघ तसेच इतर काही सेवाभावी संघटनेच्या तर्फे आज सिन्नरच्या प्राचीन गोंदेश्वर मंदिरामध्ये गोंदेश्वर दीपोत्सव या शीर्षकाच्या खाली भव्य दीपोत्सवाचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. या पार्श्वभूमीवर मंदिरात असंख्य सहस्त्र दीपांनी दीपप्रज्वलन करून मंदिराचे सुशोभीकरण केले. त्याचप्रमाणे भगवान गोंदेश्वर यांना हरिहर स्वरूपामध्ये शृंगार पूजा सुद्धा करण्यात आलेली आहे. या पर्यटन क्षेत्राचे विकास व्हावा यासाठी अनेक सेवाभावी संघटना इथे कार्यरत आहे. त्याचप्रमाणे या विविध महोत्सवांच्या मार्फत गोंदेश्वर सेवा संघ गोंदेश्वर मंदिरामध्ये विविध उपक्रम राबवून सामाजिक तसेच सांस्कृतिक भान जपण्याचाही प्रयत्न करत आहे. तरी आमचं सर्व भाविकांना तसेच पर्यटकांना आव्हान असेल की दरवर्षीप्रमाणे आपण या महोत्सवाला आम्हास सहकार्य करावे, तसेच या महोत्सवासाठी अधिक प्रशंसा तसेच अधिक या उत्सवास चालना मिळेल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचे. धन्यवाद.
आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी SAGL निधी लिमिटेड. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक. आमच्याकडील उपलब्ध सुविधा: Zero balance saving account, digital banking, RTGS, NEFT, IMPS द्वारे मोबाईलने पेमेंट ट्रान्सफर सुविधा, मोबाईल बँकिंग तसेच इंटरनेट बँकिंगही उपलब्ध.
व्यापाऱ्यांसाठी त्वरित 2 लाखापर्यंत कर्ज सुविधा उपलब्ध. कमीत कमी कागदपत्रे, त्वरित प्रोसेसिंग, तसेच अल्पबचत पावतीद्वारे परतफेडीची सुविधा. पिग्मी लोन, गोल्ड लोन तसेच लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी मिळवण्याची सुविधा. आता याबरोबरच आपल्या गुंतवणुकीवरही मिळवा आकर्षक परतावा. SAGL fix deposit योजना, SAGL धनवृद्धी. याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी मासिक पेन्शन योजना, SAGL आधार, ज्येष्ठ नागरिकांसाठी खास मोबाईलने खाते वापरण्यासाठी विशेष मोबाईल ॲप सुविधा. Sponsored by Shankar Awhad Group Limited.